मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की आदित्यला मुक्ताचा आणि माधवीचा खूपच राग आलेला असतो. तो त्याची बॅग घेऊन जात असताना त्याला तिथे ती करंजी दिसते, तर तो हातात घेतच ती कुचकारतच तिथून माधवीकडे आणि मुक्ताकडे रागराग बघतच तिथून निघून जातो. इकडे मात्र सावनी खूपच नाटक करत असते. तर आदित्य गेल्याच्या नंतर सावनी ही मुक्ताजवळ येते आणि म्हणत असते, बघितलंस का? आणि एक गोष्ट म्हणजे लायकीत राहायचं आणि माझ्या आदित्यपासून लांब राहायचं. तर मुक्ताही रडतच म्हणत असते, सावनी प्लीज ऐका ना, तुम्ही हे सर्व काही विसरून जा ना आदित्यसाठी. आणि आदित्य तर तुमच्यासोबतच राहतो ना, मग तुम्ही त्याच्या मनामध्ये असं त्याच्या बाबाविषयी का काही काही भरवून देत आहात, त्याच्याविषयी सागरविषयी का भरून देत आहात? प्लीज, सई आमच्यासोबत एवढ्या दिवस आहे, पण आम्ही कधीच असं केलं नाही. तुमच्याविषयी तिच्या मनामध्ये कधीच आम्ही असा गैरसमज निर्माण केला नाही. आणि मुक्ताही हात जोडतच म्हणत असते, प्लीज माझं ऐका. तर सावनी म्हणत असते की ते माझे मुलं आहेत आणि माझ्या मुलाच्या बाबतीमध्ये मी काय करायचं ते तू नाही मला ठरवायचं, असं म्हणतच सावनी तिथून निघून जाते. तर मुक्ता मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते आणि मुक्ता मात्र सावनीला खूप विनवण्या करत असते, पण सावनीही ऐकत नसते. तर मुक्ताही खूपच टेन्शनमध्ये आलेली असते आणि मुक्ता म्हणत असते की मी सागरला काय सांगू आता, सागर तिकडे आदित्यची वाट बघत आहे आणि सागरला मी काय सांगू, असं म्हणतच मुक्ताही खूपच जोरजोरात रडत असते. तर माधवी मुक्ताला समजवतच सांगत असते, मुक्ता टेन्शन घेऊ नको, स्वामी आहे तुझ्यासोबत, स्वामी सर्व काही ठीक करतील. तर इकडे मुक्ता घरी आल्याच्या नंतर तिथे सागर येतो आणि सागर हा मुक्ताला विचारत असतो, मुक्ता मी काय घालू, कसा दिसतोय मी आणि याच्यावरती जॉकेट घालू का? जर मला माहिती असतं आदित्य काय घालणार आहे तर मी पण तसेच कपडे घातले असते, असं सागर उत्साहाने येऊन मुक्ताला बोलत असतो. तर मुक्ता विचार करतच मनाशी म्हणत असते, मी सांगू का यांना सर्व काही आदित्यविषयी खरं, कारण यांची आशा अशीच भोडी आदित्यला भेटण्याची आशा तशीच राहील. तर मुक्ताही सागरला सांगणारच, तेवढ्यातच तिथे इंद्रा येते आणि इंद्रा म्हणत असते, मुक्ता ही धर साडी आणि ही घाल. तर मुक्ता म्हणत असते, अहो मम्मी माझ्याकडे खूप साड्या आहेत. तर इंद्रा म्हणत असते, मी सांगते ना, तर हीच घाल, हीच होळीची पूजा करण्यासाठी हीच साडी घाल. तर असं करतच इंद्रा आणि सागर हे दोघेजणही बाहेर जातात. तर मुक्ता मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते आणि म्हणत असते, खरंच जर आदित्य आला नाही उद्या तर आणि मी काय करू, असं म्हणतच विचार करतच बसलेली असते. तर इकडे सर्वच जण कोळी फॅमिली आणि गोखले फॅमिली होळीच्या जवळ आलेली असतात. तर सागरचं सर्व मात्र लक्ष आदित्यच्या वाटेकडेच असतं, आदित्य कधी येईल. आणि सागरला आदित्यविषयी सर्व काही क्षण आठवतात. आदित्यला जेव्हा सागर चिंबुनीचं कालवण घेऊन गेला होता तेव्हा आदित्यने पोटभर खाल्लं होतं, तेव्हा तेही आठवतं त्याला आणि सागर हा मनाशीच खूपच खुश होतो. तर मुक्ताही सागरकडे बघतच म्हणत असते, मुक्ताही सागरकडे बघून म्हणत असते, सागर एवढी आदित्यची वाट बघत आहे आणि आदित्य जर आलाच नाही तर काय होईल?
तर मुक्ता आणि सागर आणि सई हे तिघेजणी होळीचं पूजन करतात आणि तर मुक्ता ही हात जोडून म्हणत असते, हे काही जरी झालं तरी आता मला सर्व काही सागरला सांगावंच लागेल असं म्हणतच तेवढ्यातच मुक्ता ही सांगणारच, तेवढ्यातच तिला गाडी दिसते. तर ती गाडी आदित्यची पाहून सागर मात्र खूपच खुश होतो आणि त्यामधून आदित्य उतरतो. तर आदित्याला आठवतं की सावनीने त्याच्याजवळ पेपर दिलेले आहेत आणि सावनी सांगत असते आदित्यला, तुला जर कोणी विचारलं हे पेपर कसले आहेत तर तू सांग हेच पेपर स्कूलचे आहे आणि या पेपरवर तुझ्या सागर पप्पाची सही हवी असं म्हणत सावनी ते पेपर आदित्यजवळ. तर आदित्य मात्र गेटजवळच उभा असतो. तर आदित्यकडे सागर बघतो आणि सागर हा खूपच खुश होतो आणि सागरच्या डोळ्यामध्ये अचानकपणे पाणी येतं. तर सर्वच जण कोळी फॅमिली म्हणत असते, हा आपला आदित्यच आहे ना आणि किती मोठा झाला. पण मुक्ता मात्र विचारामध्ये पडलेली असते, सावनीच्या समोर मी हात जोडले होते तरी पण सावनीने आदित्यला पाठवलं तरी कसे की सावनीचा याच्या मागे काहीतरी प्लॅन असेल असं मुक्ताला विचार येतो. तर इकडे आदित्यला सागर आदित्यजवळ जातो आणि म्हणत असतो, सागर बेटा मला माहिती होतं तू नक्कीच येणार असं म्हणत सागर हा आदित्यचे खूप लाड करतो आणि म्हणत असतो, तू इथे का उभा आहेस, चल ना आतमध्ये. तर माधवीसुद्धा विचारात पडलेली असते आणि माधवीला सावनीचं बोलणं आठवत असतं. तर कोळी फॅमिली मात्र खूपच खुश असते आणि आदित्यचा खूपच लाड करत असतात. तर सई ही आदित्यला हॅपी होळी असं म्हणत असते. तर आदित्यसुद्धा सईला हॅपी होळी म्हणत असतो. माधवी म्हणत असते, म्हटलं होतं ना मी मुक्ता तुला की आदित्य नक्कीच येईल म्हणून टेन्शन घेऊ नकोस म्हणून. तर आदित्यचे मात्र खूपच सर्वच जण लाड करत असतात. तर सर्वच जण आदित्यला घेऊन डान्स करत असतात. पुरू म्हणत असतो, आपण आधी होळी पेटवून घेऊयात. सई, आदित्य आणि सागर हे तिघे मिळून होळी पेटवतात आणि सागर हा मात्र आदित्यला बघून खूपच खुश असतो. तर मुक्ता ही सागर आणि आदित्यकडे बघते आणि म्हणत असते, या दोघांचं प्रेम असंच राहू देत आणि तिचे नकळतपणे डोळ्याला पाणी येतं आणि सागर मात्र आदित्यकडे बघत असतो. तर सागर आणि सर्वच कोळी फॅमिली आदित्यसोबत होळी खेळत असतात आणि आदित्यला कलर लावत असतात आणि लकी आणि सागर हा दोघेजणी आदित्यला उचलून घेतात आणि डान्स करत असतात. सागर हा आदित्यसमोर एक ताट घेऊन येतो आणि म्हणत असतो, मी माझ्या हाताने तुला करंजी आणली, मी भरवू का? आणि सागर हा आदित्यला करंजी भरवत असतो. आदित्य आणि सागर जवळ सई येते आणि सई म्हणत असते, काय पप्पा तुम्हीच एकटे चारणार का आदित्य दादाला, मी पण चारणार असं म्हणतच सर्वच जण आदित्यला करंजी चारत असतात. आदित्य मात्र त्या सर्वांच्या प्रेमामध्ये एकदम हरवून गेलेला असतो. तर इकडे सावनीने हर्षसाठी कॉफी बनवून आणलेली असते. तर हर्ष म्हणत असतो, काय सावनी, आज भांग पिण्याचा दिवस आहे आणि तू कॉफी घेऊन काय येतेस? तर सावनी म्हणत असते, पिऊयात ना, पण तेव्हा जेव्हा सागरने पेपरवर सही केली तेव्हा. तर हर्ष म्हणत असतो, पण खरंच सागर त्या पेपरवर सही करेल का? कारण तो सागर कोळी आहे. तर सावनी म्हणत असते, जसा आदित्यसाठी माझा हा शब्द शेवटचा असतो तसा आदित्यचा शब्द सागरसाठी आदित्यचा शब्द हा शेवटचा. मला खात्री आहे आदित्य हा सही करूनच येईल. तर इकडे सागर हा आदित्यला पाणी देत म्हणत असतो, सागर तू मला खूप आवडतोस आणि मुक्तालाही तू खूपच आवडतोस. तर आदित्य चिडूनच म्हणत असतो, तिचा काय संबंध इथं, तुम्हाला ती आवडते का म्हणूनच म्हणताय का तुम्ही? तर आधी हा मुक्ताचा विषय टाळतच म्हणत असतो, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं. असं म्हणतच आधी तो पेपर काढतो आणि म्हणत असतो, मला याच्यावरती तुमची सही हवी बाबाची बाबा म्हणून. तर हे म्हणत सागरच्या डोळ्यामध्ये अचानकमध्ये पाणी येतं आणि सागर हा आधीला मिठी मारतो. तर सर्वजण बघत असतात. तर सागर म्हणत असतो, तू फक्त सांग कुठे सही करायची. असं म्हणतच सागर त्या पेपरवर सही करणारच, तेवढ्यातच सागरचा पेन हा चालत नसतो आणि बंद पडतो. तर सागर हा सर्वांना विचारत असतो, पेन आहे का? तर तिथले माणसं म्हणत असतात, इथे होळीच्या टायमाला कोणी पेन घेऊन येतं का सागर? तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.